nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात मोठ्या प्रमाणात मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले असल्याने सदर आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश मोटरसायकल चोरी शोध पथक गुन्हे शाखा यांना देण्यात आल्या होत्या. त्यावरून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी गुन्हे शोध पथकाला सूचना केल्याने सहाय्यक पोलीस अधिकारी गुन्हे शोध यांनी पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, मंगेश जगचाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव अशांचे पथक तयार करून जळगाव जिल्ह्यात रवाना करण्यात आले होते. पोलीस पथकाने पारोळा जिल्हा जळगाव यांच्या मदतीने संयुक्त कारवाई करून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, वय वर्ष तीस, राहणार कृष्ण मंदिराच्या मागे तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी सदर आरोपीची माहिती काढून त्याचा पारोळा तेथे शोध घेऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून nashik शहरात वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केलेल्या एकूण सत्तावीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपीने चोरी केलेल्या मोटरसायकली ह्या जळगाव जिल्ह्यातील शिवरे, तरवाडे, आडगाव व धरणगाव येथील शेतकरी व कामगार लोकांना विक्री केल्या होत्या. त्याबाबत nashik शहरातील एकूण चौदा गुन्हे उघडकीस झाले आहेत. मुंबई नाका येथून नाका येथून एक, सातपूर पोलीस ठाणे येथून तीन, पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतून दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्यामधून उर्वरित सतरा मोटरसायकली अभिलेख पडताळणीवर सुरू आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुडे, मुक्तेश्वर लाड, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगचाप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, सर्व नेमणूक मोटरसायकल चोरी शोध पथक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, गणेश बोरनारे, समीर शेख, नवनाथ उगले, सर्व नेमणूक मुंबई नाका व ग्रामीण पोलीस अधिक उपाधीक्षक सुनील नांदवाळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, राजू जाधव, प्रवीण पाटील, संदीप सातपुते, अभिजित पाटील, सर्व नेमणूक पारोळा पोलीस ठाणे जिल्हा जळगाव यांनीही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे.
nashik शहरातून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. आरोपीकडनं एकूण सत्तावीस मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मोटरसायकल शोध पथक आणि जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलीस स्टेशनचे संयुक्त कामगिरी. सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी nashik शहरातनं विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून सत्तावीस गाड्या चोरी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एकूण अकरा लाख सतरा हजार रुपये किमतीच्या सत्तावीस गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत.
सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय श्री पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली P I Santosh Narute, P S I Mukteshwar Lad, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश ज जगजाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव आणि गणेश वडजे, तसेच पारोळा पोलीस स्टेशनकडील S D P O Sunil Nandwalkar, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षक सुनील पवार आणि त्यांची टीम यांनी संयुक्तरित्या जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी दिशा कडनर, nashik.